आमटी बनवत आहे. त्यासाठी तेलामध्ये लसूण, अद्रक, थोडी कोथिंबीर हे बारीक करून घेतलं, ते टाकलं तेलामध्ये. नंतर भाजलेलं खोबरं, त्यानंतर भाजलेलं खोबरं झाल्यावर हे हिरवी मिरची, कोथिंबीर आणि दोन तीन पुदिन्याचे पानं हे बारीक केलेलं टाकलेलं आहे. आणि एव्हरेस्ट मसाला टाकलेला आहे, मीठ, एव्हरेस्ट मसाला, घरकुल मसाला टाकलेला आहे, घरचा मसाला. थोडीशी कणभर हळद टाकलेली आहे, खूप जास्त हळद नाही टाकलेली. आणि आता हे ही डाळ काढून ठेवलेली होती आणि ते थोडी तव्यामध्ये भाजून घेतली आणि ते बारीक करून घेतलेले आहे. आणि त्यामध्ये ही धने भाजून घेतलेले आहे. धन्यामधील दोन लवंगा, दोन मिऱ्या, तेजपत्ता, परत दालचिनी हे भाजून घेऊन बारीक करून हे एक चम्मच टाकलेला आहे. पर्यंत छान परतलेला आहे. यामध्ये आता कोथिंबीर, परत कांदा, लसूण, मीठ मसाला टाकलेला आहे. आमटी खूप छान लागते सणाची. आपण मध्ये केली तर अशी होत नाही चवीला. छान मसाला आता परतून घेतलेला आहे आणि थोडंसं बाजरीचं पीठ भाजून घेतलेलं आहे. ही येळवणी काढून ठेवलेलं आहे, पाहू शकता. तर आता यामध्ये येळवणी टाकून घेत आहे. लागते आमटीला आहे ना कोथिंबीर, लसूण आणि ही आपण जी डाळ ही परतून घेऊन तव्यामध्ये थोडं तेल टाकून बारीक करून घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. घ्यायचं आहे आमटीमध्ये, घट्ट होते आमटी आणि खायला पण छान लागते. आपल्याला जेवढी पातळ घट्ट पाहिजे तेवढी तशी करून घ्यायची. एक वीस पंचवीस मिनिट कमी गॅस करून छान शिजून घ्यायची आहे आमटी ही. तर आपली आमटी येळवणीची आमटी खाण्यासाठी तयार आहे, पाहू शकता. खूप छान अशी झालेली आहे, टेस्टी.